येवला शहरापासून पाटोदा, बाभुळगाव, भाडगाव, वेळापूर, आंबेगाव, निळखेडे, सोमठाणदेश, शिरसगाव लौकी, पाचोरे, मरळगोई, गोंदेगाव, विंचूर, लासलगाव या परिसरातील ज्या रस्त्यांच्या जास्त प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य झालेले आहेत, त्या सर्व गावातील रस्ते, वहिवाट रस्ते, शिवरस्ते, परिसरातील डांबरीकरण व सिमेंट कॉन्क्रीटीकरणच्या रस्त्याच्या संदर्भातील सर्व लेखाजोखा मान्य जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांनी तपासून तात्काळपणे गुणवत्ता नियंत्रण कक्षाद्वारे तात्काळ यांची सखोल चौकशी करून सदरील निकृष्ट ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून संबंधित सर्व चिरीमिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांची देखील सखोल चौकशी करून तात्काळपणे जिल्हाधिकारी कार्यालय यांनी या वृत्ताची दखल घेऊन संबंधित सर्व भ्रष्ट कामाच्या बाबतीत लेखाजोखा अहवाल, कुशल अकुशल कार्याचा आराखडा तयार करून तात्काळपणे कसून चौकशी करावी, अशी मागणी स्वाभिमानी सेना, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, लोकशाही मराठी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात येत आहे.